Ratnagiri Sindhudurg मतदारसंघाचा महायुतीचा तिढा अखेर सुटला. महायुतीमध्ये ही जागा कोणाला जाणार यावरून संभ्रम होता. हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे असा दावा करण्यात येत होता, तर इथं आमची ताकद आहे असं भाजपचं म्हणणं होतं. महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाच्या वाट्याला होती. तिथे विद्यमान खासदार विनायक राऊत यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली होती. पण महायुतीकडून ही जागा वेटिंगवरती होती. पण या जागेसाठी शिवसेनेचे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी सगळी तयारी सुरू केली होती. पण भाजप सुद्धा या मतदारसंघावरून आपला दावा सोडायला काही तयार नव्हती. त्यामुळेच नक्की कोणाला उमेदवारी दिली जाईल याविषयी प्रचंड सस्पेन्स गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळत होता. पण अखेर भारतीय जनता पक्षानं या जागेवर Narayan Rane यांचं नाव घोषित केलं. पण किरण सामंत यांनी सर्व प्रयत्न करूनही रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी Narayan राणेंना कशी मिळाली, सामंत कुठे कमी पडले, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ, ज्यात रत्नागिरी जिल्ह्यातील तीन आणि सिंधुदुर्गमधील तीन मतदारसंघाचा समावेश आहे. दोन हजार नऊ साली या ठिकाणी काँग्रेसकडून निलेश राणे खासदार राहिले. मात्र दोन हजार चौदा नंतर हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात आहे. ठाकरे गटाचे विनायक राऊत सलग दोन टर्म खासदार राहिले. यंदा बदललेल्या समीकरणामुळे सुरुवातीपासूनच या ठिकाणी कोण उमेदवार असेल याविषयीची मोठ्या प्रमाणावर चर्चा पाहायला मिळत होती. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या ठिकाणी निवडणूक लढवायला उत्सुक होते. अशा प्रकारची पोस्ट त्यांनी काही दिवसांपासून ट्विटर आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून केली होती. उदय सामंत यांनी देखील आपल्या भाषणातून किरण सामंत लोकसभा लढवतील असे संकेतही दिले होते. यानंतर ते वेळोवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटही घेत होते. त्यामुळे ही जागा सामंतांना मिळते की काय असं चित्र पाहायला मिळत होतं. महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार असलेले विनायक राऊत यांना पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवारीची संधी देण्यात आली. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे, त्यामुळे ही जागा शिवसेनेलाच मिळायला हवी अशी मागणी शिवसेनेची होती. किरण सामंत यांनी तिथे तळागाळात कामही करायला सुरुवात केली होती. रत्नागिरीच्या विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आसपासच्या पट्ट्यामध्ये किरण सामंतांना मानणारा गटही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे किरण सामंतांनी उमेदवारीसाठी सगळी फिल्डिंग लावली होती. त्यात उदय सामंतांनी देखील भावाच्या उमेदवारीसाठी वरिष्ठ पातळीवर दबाव वाढवला होता. पण या जागेसाठी भाजपकडूनही रस्सीखेच सुरू होती. केंद्रीय मंत्री असलेल्या Narayan राणेंना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी भाजपची होती. ही चर्चा राज्यसभेच्या उमेदवारांच्या घोषणेपासून होती, कारण त्यावेळी Narayan राणेंना उमेदवारी देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे राणेंच्या पुनर्वसन लोकसभेची उमेदवारी देऊन करण्यात येईल अशी चर्चा सुरू होती. उमेदवारी फिक्स नव्हती तरी राणे उमेदवार आहेत असे गृहीत धरून भाजपनं प्रचारामध्ये मुसंडी देखील मारली होती. एक प्रकारे शिवसेनेला दाखवून देण्यासाठी हे प्रयत्न सुरू होते. त्यामुळे महायुतीतला अंतर्गत वाद देखील चव्हाट्यावर आला होता. एवढंच नाही, किरण सामंत यांनी भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी अशी ऑफर आल्याचं उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मात्र असं जरी असलं तरी या जागेचा तिढा आता सुटला असून Narayan Rane यांना भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारी दिली आहे. आता रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी Narayan Rane यांना का मिळाली यासाठी काही मुद्दे महत्त्वाचे ठरले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा लोकसभा मतदारसंघात जो विधानसभा येतात तिथे शिवसेनेची जागा जरी असली तरी किरण सामंतांपेक्षा Narayan राणेंना समर्थक गट हा तिथे मोठ्या प्रमाणावर आहे. Narayan Rane त्यांचा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये इलेक्टिव्ह मेरिट जास्त आहे. या ठिकाणी Narayan Rane उभे राहिले तर ते जिंकून याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे Narayan Rane यांना संधी दिली गेली असावी.
याचबरोबर राणे वेळोवेळी ठाकरेंवर टीका करत असतात. ठाकरेंवर टीका करण्यासाठी रणनीती देखील राणेंना फायदेशीर ठरेल असं म्हणलं आहे. तर Narayan Rane यांचे दिल्लीशी असलेले संबंधही चांगले आहेत, त्यामुळे हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याशिवायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोकणामध्ये भाजपचे अस्तित्व असायला हवे असाही आग्रह भाजपचा असणारच. त्यामुळे भाजपतर्फे या जागेवर Narayan Rane यांना उमेदवारी देण्यात आली असावी. तर दुसरीकडे विनायक राऊत हे मतदारसंघामध्ये संपर्क ठेवून असलेले नेते आहेत, त्यामुळे या निवडणुकीमध्ये Narayan Rane यांच्यापेक्षा शिवसेनेला म्हणजेच उद्धव ठाकरे गटाला ॲडव्हान्टेज असू शकेल असंही बोललं जातं. त्यात आधीच राज्यसभेची उमेदवारी डावलल्यानं राणेंचं पुनर्वसन करणं देखील गरजेचं होतं. त्यामुळे भाजपसाठी राणेंना उमेदवारी देणं महत्त्वाचं होतं. या आणि अशा अनेक कारणांमुळे किरण सामंत यांना वेटिंगवर ठेवून Narayan राणेंना उमेदवारी देण्यात आली. आता महायुतीच्या घटक पक्षाचा विचार करता किरण सामंत यांना भविष्यात काय मिळणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.